सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. टाकळा, हिंदीमध्ये तरोटा, तसेच संस्कृत भाषेमध्ये चक्रमर्द अशा नावाने ओळखल्या जाणारी वनस्पती साधारण उन्हाळ्यामध्ये पानझड होऊन पूर्णतः सुकलेली असते, परंतु अनुकूल जमिनीत ज्या ठिकाणी पुरेसा ओलावा व योग्य वातावरण असते अशा ठिकाणी ही वनस्पती हिरवी राहते व आपल्याला योग्य आयुर्वेदिक वापरासाठी योग्य असते. या वनस्पतीचे अनेक उपयोग आहेत. याच्या पानाचा अर्क करून आपण पिकांवर फवारणी याची करू शकतो. त्याचबरोबर ज्या लोकांना चर्मसंबंधित समस्या असतात त्यांच्यासाठी आपण साबण निर्मितीसुद्धा या वनस्पतीपासून या ठिकाणी योग्य माहिती व योग्य जाणकारी घेऊन करू शकतो. अशी ही वनस्पती मोठ्या प्रमाणात पावसाळ्यात रोडच्या साईडला उगून येते व आपण त्याच्याकडे दुर्लक्ष या ठिकाणी करीत असतो. धन्यवाद.